राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत निधी वाटपाचा GR अखेर प्रकाशित करण्यात आला आहे. त्यानुसार धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 88,96,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. राज्यातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू. अख्ख्या महाराष्ट्राला झोडपून काढलेल्या पावसाने अखेर माघार घेतली असून नैऋत्य मोसमी वाऱ्याचा पाऊस अखेर राजस्थानमधून परतीच्या वाटेवर. मात्र राज्यामध्ये परतीच्या पावसाचा धोका कायमच. हमीदराने कापूस विक्री नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी कपास किसान ॲप सुरू झाले असून कापसाची CCI MSP हमी भावाने विक्री करण्यासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. 30 सप्टेंबर ही नोंदणीची अंतिम मुदत. अतिवृष्टीमुळे राज्यातील 30 जिल्ह्यात 42 लाख एकर शेती क्षेत्र झाले आहे बाधित. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. अनेक अनेक पिकात पाणी साचल्याने शेतीपिके झाली उद्ध्वस्त. त्यानुसार सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यात झाले आहे. राज्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. आमदार अब्दुल सत्तार यांनी अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल असे दिले आश्वासन. लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला किनगाव येथे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. प्रत्येक लाडक्या बहिणींना बिनव्याजी 1 लाख रुपयांचे कर्ज देण्यात येणार आहे. हैदराबाद गॅझेटचा GR तातडीने रद्द करा. अनेक ठिकाणी ओबीसीचा एल्गार मोर्चा. ओबीसी विरोधी हैदराबाद गॅझेटचे परिपत्रक तात्काळ रद्द करावे व न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती रद्द करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. मनोज जरांगेचा आता चलो दिल्लीचा नारा. शासनाने काढलेल्या हैदराबाद गॅझेटचा GR बरोबर असून त्यात काहीही दुरुस्ती करण्याची आवश्यकता नाही असे मत मनोज जरांगे यांनी व्यक्त केले. ग्रामपंचायतींना मिळणार 5 कोटींचे बक्षिसे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला प्रारंभ. पहिल्या दिवशी सर्व 1324 गावामध्ये घेण्यात आली ग्रामसभा. संपूर्ण राज्यात हे अभियान राबवण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज करा आणि 12,000ची शिष्यवृत्ती मिळवा. NMMS शिष्यवृत्ती योजना याद्वारे परीक्षेमध्ये पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी 12,000 रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. मुसळधार पावसामुळे नदीकाठची पिके गेली पाण्याखाली. अनेक महसूल मंडळामध्ये झाली अतिवृष्टी. खरीप हंगाम हातातून गेल्याने बळीराजा झाला हतबल. नुकसान झाल्यामुळे आता रब्बीसाठी मशागत कशावर करायची, शेतकऱ्यांचा सवाल. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. छावा संघटनेचे लातूरमध्ये रास्ता रोको आंदोलन. सरकारने दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
1 ऑक्टोबरपासून ऊसाचा गळीत हंगाम सुरू होणार. निर्यातीसाठी साखरेचा मोठा साठा उपलब्ध होणार. देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत मिळविण्यास होणार मदत. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सेवा पर्वामध्ये महावितरणातर्फे विशेष अभियान. सर्वसामान्य घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळावे यासाठी ही योजना आहे. अनुदान घोटाळ्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बोगस लाभार्थी रडारवर. तहसीलदार सुनील सावंत यांचे आदेश. रक्कम परत करा, नसता चुकीच्या मार्गाने अनुदान मिळवलेल्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा पडणार. नोव्हेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता पडणार, हरियाणा सरकारची घोषणा. त्यापाठोपाठ आता महाराष्ट्रातील सुद्धा लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता देण्याची मागणी.